तर मंडळी, ही दृश्य आहेत नवनाथ वाघमारे यांच्या गाडीला जाळपोळ करत असतानाच्या एका इसमाची, जी CCTVमध्ये कैद झालेली आहे. 21/9 असा या CCTVचा रेकॉर्डिंगचा टायमिंग आहे. तर मंडळी, ही त्यांची जी गाडी आहे ती गाडी अज्ञात इसमाने पेटवून देण्यात आलेली आहे आणि ही गाडी जरांगे तसेच शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांनी पेटवली आहे असा आरोप यावेळेस वाघमारे यांनी केलेला आहे. वाघमारे यांची ही गाडी झाकून ठेवण्यात आलेली होती आणि झाकून ठेवलेली गाडी एका इसमाने पेटवली आणि त्याने पळ काढत असतानाची दृश्य या CCTVमधनं दिसतात. तर ही ती दृश्य आहेत ज्यामधनं हा एक इसम गाडी पेटवून दिल्यानंतर पळून जाताना आपल्याला दिसतो आहे. तर बघूयात काय म्हणतायत वाघमारे.
म्हणजे त्याच्या अगोदर 15 मिनिटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर 2-5 माणूस चलत, त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला. कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी काही जरांगेसारखा भिकारचोट नाही. मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे. माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदाराच लेकरू आहे. माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील, परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायले तर चालेल का? परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत. आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत. आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत. परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसीसुद्धा अशा गोष्टी करू शकते ना. परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना, ओबीसी कार्यकर्त्यांना, ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत. निर्बंध लावण्याचं काम करतो. परंतु जरांगेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न, उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने. काल म्हणजे दुपारी 5 वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल 5 वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते नवनाथ वाघमारे. नवनाथ वाघमारे यांची गाडी ही जाळण्यात आलेली आहे. अज्ञात इसमाने ही गाडी जाळली आणि या ठिकाणी आता नवनाथ वाघमारे यांनी ही गाडी जरांगेच्या माणसानेच जाळली आहे असं स्पष्टपणे सांगितलं. हा गुन्हा शरद पवारांवर दाखल झाला पाहिजे, हा गुन्हा जरांगेवर दाखल झाला पाहिजे. आज माझी गाडी जाळताय, काय फरक नाही पडत, मी एक जमीनदाराचं लेकरू आहे, माझा बाप मला पुन्हा गाडी घेऊन देईल. पण अशा पद्धतीची कृत्य करणारे हे जे काही भ्याड आहेत त्यांनी अशी कृत्य करू नये. आमचे ओबीसी देखील अशा पद्धतीचे कृत्य करू शकतात, पण आम्ही त्यांना सांगेल की असं करू नका. आम्ही जर जरांगेची गाडी जाळली, आम्ही जर जरांगेचं घर जाळलं तर कसं वाटेल, असा देखील सवाल यावेळेस नवनाथ वाघमारे यांनी विचारला. विचारांची लढाई आहे. अशा पद्धतीच्या जाळपोळीच्या घटना करून किंवा दंगलीचं वातावरण पेटवून तुम्ही दंगली घडवून आणताय का, असा सवाल देखील यावेळेस त्यांनी उपस्थित केला. हा सवाल उपस्थित करत असताना त्यांनी स्पष्टपणे शरद पवारांचं नाव घेतलं. त्याचबरोबर शेंबडा रोहित पवार असं म्हणत रोहित पवार यांच्यावरती देखील हल्ला केला. तर शरद पवार आणि जरांगे तसेच रोहित पवार, राजेश टोपे या राष्ट्रवादीच्या मंडळींना जरांगे यांना, ही राष्ट्रवादीची मंडळी जरांगे यांना रसद पुरवतात आणि त्यांच्यामार्फत अशी कृत्य केली जातात, असा गंभीर आरोप यावेळेस वाघमारे यांनी केलेला. वाघमारे यांनी माहिती दिलेली आहे की माझी गाडी ही घरासमोर कॉलनीमध्ये उभी होती. मी शतपावली करण्यासाठी, जेवणानंतर शतपावली करण्यासाठी बाहेर गेलो असता गाडीवरती झाकण ठेवण्यात आलेलं होतं, गाडी झाकून ठेवण्यात आलेली होती, गाडी तशीच होती. पण मी ज्यावेळेस परत आलो त्यावेळेस गाडी ढणाढणा जळत होती. माझी गाडी जाळल्याने काही फरक पडणार नाही, मी जरांगेला सांगू इच्छितो, माझी गाडी जाळल्याने काही फरक पडणार नाही, मी ओबीसीसाठी लढतो आहे, लढत राहणार. पण या सगळ्या गोष्टींमध्ये ओबीसी हा देखील आक्रमक होऊ शकतो. ओबीसीने जर का आक्रमक झालं तर जरांगेची गाडी गाडीच काय तर घरही जाळू शकतो, अशी धमकीवजा सूचना यावेळेस वाघमारे यांनी दिलेली आहे. वाघमारेंची गाडी जाळली आहे आणि त्यानंतर आता मोठा वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे? प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा.